मी सांगितलेला आहे. आपला कीर्तनाचा टायमिंग होता साडेआठ ते साडेदहा. तुमचे वाजले सव्वा दहा. साडेआठला पंचपती चालू झाली होती मा बाबा. आठ वाजून सव्वीस मिनिटाले रामकृष्ण हरी सुरुवात झाली होती, बरोबर राजू आप्पा? आठ वाजून सव्वीस मिनिटाला रामकृष्ण हरी तुम्ही सुरुवात केलेली. मी गडीना पक्का बांधेल माणूस आहे. तुमचे माझ्याकडे राहिलेत आता फक्त पंधरा मिनटं. काय करू? पंधरा मिनटं बोलू का जय विठ्ठल करू? हां,
अर्धा तास बोला.
अर्धा तास बोलू.
अकरा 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 अकरा
हां, अकरा वाजू, अकरा वाजवू ना पुरं का बारा वाजाडू?
हो.
तुमना बिन मना बी वाजाडलेच बा असं. शांत. तुम्ही अकरा सांगा ना, बारा एक दोन चार लागून पोहोची गई ती बहीण. मला काही अडचण नाही, तुम्ही बसायला तयार असाल तर मी अकरापर्यंत कीर्तन करेल. साडेआठला सुरुवात झाली होती. मी तुम्ही म्हणसाल तर साडेदहाला जय विठ्ठल करतो. कारण कसं आहे माहिती आहे का, जबरदस्ती जर कदा बा बहीण घर पोर दिदीने ना थोडं बी सैन नाही करत. ए भूमी नाही म्हण राहील तू तून पोरले, मला माहिती होतं तून पोर कशी शे असं. तून बाई पाहिन मला माहिती आहे तून बाईनं वयन कसं आहे असे सांगत बहीण. हाय बय बयच व्यवहार करेल ना. त्यात त्यांनी विचारले होतं बहीण तुला पटस होते कर, नाही पटस होते मी दगलीच दुसरीकडे, तू बी दगली दुसरीकडे, बरोबर आहे ना? त्यामुळे मी पहिले तुमले टाईम नाही याद कर दिना, साडेआठ ते साडेदहा पंधरा मिनटं बाकी आहेत. तुम्ही बस त्या अकरापर्यंत करसू बस. रात्रंदिवस नामचिंतन. साधकांनी सांगितलं एवढ्यावर आम्हाला भगवंत जवळ करेल का? देव प्रसन्न होईल का? देवाला एवढंच आवडतं का? नाही नाही. दुसरा प्रकार सांगितला, तुळशी माळ गळा. देवाला तुळशी माळ किती प्रिय आहे सांगू का? तुळशी माळ किती प्रिय आहे भागवतामध्ये गोड चिंतन आलेलं आहे. सत्यभामा आईला जरा सौंदर्याचा गर्व झाला होता, अभिमान झाला होता, माझ्या इतकं सुंदर कोणी नाहीये म्हणले. आता ते गर्वाचं हरण करायचं माझ्या जगाच्या मालकाला कळत होतं. आणि जे जे पण करतो ना माझा जगाचा मालक बरोबर फिरवून करतो काम, करता करविता तो या, त्याच्या सत्तेशिवाय काहीच होत नाही. कारण तो सांगतो ना, म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हाले, नाही का? त्याच्या सत्तेशिवाय काहीच होत नाही. त्याने थोडा खेळ रचला. नारद महर्षींना पाठवलं. नारद महर्षी गेले, सत्यभामा आईला सांगायला लागले, म्हणले आई साहेब तुम्ही सुंदर होतात ना म्हणून तुम्हाला जगाचा मालकपती म्हणून भेटला.
सुंदर होतात म्हणून जगाचा मालक पती म्हणून भेटला. आता सत्यभामा आईला जरा गर्व आला ना तो म्हणे हो का, मग आता जर का पुढच्या जन्मामध्ये ह्योच पती मला पाहिजे असतील तर काय करावं लागेल? म्हणले या जन्मामध्ये ह्यो पती को तुम्हाला कोणाला तरी दान करावा लागेल. मग दान कोणाला करू? म्हणे साधू संतांना. मग साधू संत कुठे आहेत? म्हणे तुम्हीच आहेत ना, मग करा म्हणले मला दान. आता पती म्हणजे कृष्ण भगवंत नारद महर्षींना दान देऊन टाकले. आता भगवंत येत होते तिकडनं सत्यभामाच्या महालाकडे जात होते. नारद महर्षींनी हात धरला, म्हणले देवा कुणाका चाललात? म्हणले सत्यभामाकडे. अजिबात जाऊ शकत नाही का? तुम्हाला सत्यभामा आईनं मला दान केलेलं आहे, तुमच्यावर आता माझा अधिकार आहे, तुम्ही सत्यभामा आईकडे जाऊ शकत नाही, तुम्ही जाऊ शकत नाही. देवाचा हात धरला, नारद महर्षी घेऊन जात होते. नारद महर्षी घेऊन जाता तोपर्यंत सोळा हजार एकशे आठ बायका, त्याच्यामधनं सोळा हजार एकशे सहा बायका, दादा भाऊ कितल्या? सोळा हजार एकशे सहा बायका रागवायला लागल्या सत्यभामाला. का ग, तुझा एकटीचा पती होता का तू दान करून दिला? आम्हाला विचारलं का एक शब्दात तरी? तुझा एकटीचा नवरा होता काय ग? तुझा एकटीचा पती होता का? देव होता म्हणून सगळ्या पत्नींचा पती होता. देव कोण होता? पत्नींचा पती होता. तुमना शेतस ना काही काही पती शेतस, बाकीना नवरा शेतस. पती म्हणजे जो संध्याकाळी सुदीवर येस ना तो पती. म्हणजे बाई निश्चिंत रास, अकराल बी होणार तरी सुधी माहिती न बोया असं, बरोबर आहे की नाही? या पती. नवरा, नवराना उलटा शब्द करा रावण. या रावण कवय कसा येतीन, बाया उलट पोरेले सांगतो भाऊ पटकन खायले रे तो बेवडा कवय बिन डोकं काय रे तुमले खावा माय आंधी रे तो नीच. मग या पतीने या रावण नवरा सगळ्या बायका रागवायला लागल्या, तुझा एकटीचा पती होता काय? आम्हाला विचारलं का म्हणले दान करत असताना? सगळ्या बायका रागवत होत्या. सत्यभामाला तिची चूक लक्षात आली. नारद महर्षींना सांगितलं, महर्षी मी भावनेच्या भरात तुम्हाला पती दान केला, पण आता सगळ्या बायका रागवत आहेत देवाच्या. म्हणले आता असं करा, मी दिलेलं दान मला परत घ्यायचंय, तुम्ही देशान का? नारद महर्षींनी सांगितलं दिलेलं दान परत करेल, पण माझी अट असेल, ज्याला तुम्ही दान केलेलं आहे ना ती दान जर तुम्हाला रिटर्न घ्यायचं असेल, परत घ्यायचं असेल, तर ज्याला दान केलेलं आहे त्याला विचारा की या वस्तूच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला काय पाहिजे तेवढं द्या आणि मग ती वस्तू घ्या, असा नियम आहे. मग नारद महर्षींना विचारलं काय पाहिजे तुम्हाला? नारद महर्षी म्हणले जे देव तुम्ही मला दिले त्या देवाच्या वजना इतकं मला सोनं पाहिजे, देवाच्या वजना इतकं सोनं पाहिजे. एका तराजूमध्ये माझा कृष्ण भगवंत बसलेले आहेत आणि एका तराजूमध्ये सोनं ठेवलेलं आहे. एका तराजूमध्ये भगवंत बसलेत, एका तराजूमध्ये सोनं टाकलेलं आहे. सोळा हजार एकशे आठ बायकांचं सोनं ठेवलं. तुम्ही म्हणसान सोळा हजार एकशे आठ बायकांचं सोनं किती असन? तोळं तोळं दोन दोन तोळं पाच पाच तोळ्या दहा दहा तोळा वीस तोळा होईन असा अंदाज जर लावा ते किलो किलो होईन बुवा. नाही बहिणीवन, त्या देवण्या बायका होत्या.
तीच पण सोनं कमी राहीन का? अरे तोच एक दान शूर दाता, तो असा दाता आहे भक्तांना द्यायला हायगई करत नाही. मित्रानं मागितलं, मित्रानं फक्त पोटाचं उदरनिर्वाहाचं पत्नीनं पाठवलं सुशीलानं सुदामजीला की जाण तुमच्या द्वारकेच्या राजा मित्र आहे ना त्याच्याकडनं काहीतरी घेऊन या. महाराज मित्र आला फक्त पोटाच्या खडगीचा विचार करण्यासाठी, पर दान करत असताना माझ्या कृष्ण भगवंतानं सोन्याची नगरीच दान केली. जर मित्राला दान करताना सोन्याची नगरी दान करतो तर त्याच्या बायकांकडे सोनं कमी असन का? हं? मित्राला नगरी सोन्याची दान करतोय तर त्याच्या बायकाकडे सोनं कमी असन का? सोळा हजार एकशे आठ बायकांचं सोनं ठेवल्याच्या नंतर माझा भगवंत उचलला जात नाही. हो, रुक्मिणी आई साहेबांच्या कानी बातमी पडली, वृत्तांत सगळा कळला. रुक्मिणी आई साहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तिथून उठत असताना एक तुलसीपत्र घेतलं, तुलसीपत्र घेऊन आल्या, तुलसीपत्र घेऊन आल्या आणि सगळं सोनं बाजूला केलं, सगळं सोनं बाजूला केलं आणि त्या जागेवर एक तुलसीपत्र ठेवलं. जो जगाचा मालक सोळा हजार एकशे आठ बायकांच्या सोन्यानं उचलला गेला नाही तो जगाचा मालक एक तुलसीपत्रानं उचलला जातो. किती प्रिय आहे तुलसी, किती प्रिय आहे तुलसी. म्हणून देवाला तुलसी आवडते. म्हणून आपण सुद्धा धारण करत असताना तुळशी माळ धारण करा, म्हणजे देवाला आवड. हो, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा. वैष्णवांबद्दल आदर असला पाहिजे. हो, वैष्णवांबद्दल आदर असला पाहिजे. पण लोक उलट सांगतात आमले, महाराज तुमना माडकरी बी पुरा नीच येतो, जीभ नाही चावतात लोक बोलाले. एखादा जर काही चूक करीना सरळ सांग देतो तुमना माडकरी नीच येतच. दादा माडकरी नाही नीच येतच रे, नीचच माळा घाललेले. माडकरी नाही नालायक, बरोबर आहे ना? हो, आदर असला पाहिजे वैष्णवांबद्दल. मग साधकांनी सांगितलं ठीक आहे, गळ्यामध्ये तुळशीमाळ धारण करू, वैष्णवांबद्दल मनात आदर ठेवू, एवढा प्रकार भगवंताला आवडेल म्हणजे प्रसन्न होईल का? तेव्हा सांगितलं नाथबाबांनी, भैया अजून पुढचा नियम ऐका. म्हणे काय पुढचा नियम ऐका अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, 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 आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. साधन निर्धारी आन नाही, साधन निर्धारी आन नाही, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. साधन निर्धारी साधन निर्धारी
साधकांनी सांगितलं जर एवढ्या नियमांचं पालन केलं तर मग भगवंताला आवडेल का? या सगळ्या नियमांचं पालन केल्याच्या नंतर देवाला आवडेल का? नाथबाबा सांगतात देवाला आवडेल नाही. जर एवढ्या नियमाचं तुम्ही पालन केलं तर देवाच्या जागी पोचण्याच्या योग्यतेचे व्हास व्हाल असं नाथबाबा सांगतात अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, ऐसा ज्याचा नेम.
साध्या सोप्या भाषेमध्ये मी अभंग सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सगळ्यांनी काय करायचंय, नाथबाबांनी सांगितलेल्या पहिल्या नियमाचं पालन करायचं आहे. पहिल्या नियमाचं पालन करायचं, मग दुसरा नियम पण सांगेल. अगोदर आता पहिल्या नियमाचं पालन करा म्हणजे काय, रात्रंदिवस नामचिंतन. रात्रंदिवस शक्य होत नसेल ना, कमीत कमी कीर्तनात बसल्याच्या नंतर बसल्या जागी हातानं टाळी मुखाने नामचिंतन झालं पाहिजे. जे भजन आता तुकोबारायांनी देहूमध्ये केलं, जे भजन माऊली ज्ञानोबारायांनी आळंदीमध्ये केलं, नाही नाही सर्व संतांनी जे भजन पंढरपुरात केलं तेच भजन आता तुम्हाला इथं करायचं आहे बाळापूरमध्ये, हातानं टाळी मुखाने नामचिंतन. हरी
विठोबा रखुमाई, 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 हो हाई प्रेमरस. वा वा, कार्यकर्ता भारी येतं ब. सगळ्यांना भजन गायला सांगितलं तर कोणी कोणी भजन गायलं? भक्ती अशी करायची ना, वेडी भक्ती करायची, जसं गोपिकांनी देवावर केली होती, माहिती आहे का? गोपिकांना जर भगवंत नाही दिसायचा ना तर वेड्या व्हायच्या. किती वेड्या व्हायच्या? हे तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, तुझ्या न माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा रे भेट दे मला, कान्हा रे भेट दे मला, कान्हा रे भेट दे मला, प्रभु रे भेट दे मला.
बाट तुझी पाहताना नयन माझे झिजले, दिसत नाही मुरलीवाला, मी परीत घडले.
दिसत नाही मुरलीवाला, विपरीत घडले. दिसत नाही मुरलीवाला, विपरीत घडले.
कुठे शोधू तुला सावळा मुरलीवाला, कुठे कुठे शोधू तुला सावळा मुरलीवाला, कान्हा रे भेट दे मला, कान्हा रे भेट दे मला, प्रभु रे भेट दे मला, कान्हा रे भेट दे मला.
कारण संसार करायचं, कमवायचं नाही म्हणणार नाही, कारण मीच ठरावाशिवाय येत नाही, तुमले कसं काही नाही म्हणू. हा, जीवन जगत असताना तुम्ही तुमच्या लेकरांसाठी कमवायला पाहिजे. आपल्या मायबापांना आपल्यासाठी करून ठेवलं, आपल्यालाही त्यांच्यासाठी काही करून ठेवायचे. म्हणून कमवू नका असं माझं दुमत नाही, पण ते कमवत असताना जगाच्या मालकाचा विसर नाही पडला पाहिजे, नाही का? आपण आलोय तेवढ्यासाठी, भगवंताच्या नामचिंतनासाठी, ते जर केलंच नाही तर आपली फेरी वाया गेली. जसं रक्षाबंधनला बहिणीला घ्यायला गेलात, बहिणीला जोपर्यंत घेऊन येत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. मध्ये शंभर नातेवाईक भेटले, सगळ्यांना भेटा, बरेच नातेवाईकांची गावं लागतात, तिथं जा, चहापाणी करा, नाश्ता करा, जेवण करा, पण जोपर्यंत बहिणीच्या गावी जाऊन बहिणीला घेऊन येत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही. बरोबर आहे ना? त्या युक्तीप्रमाणे जर बहिणीला आणत नाही तर फेरी खरी उतरलेली नाही. या मध्ये कितीही लोक भेटले तरी काही कामाचे नाही. तसं तुम्ही जन्माला आल्याच्या नंतर भगवंताचं नामचिंतनच झालं नाही तर तो जन्म वाया गेला, काही कामाचा नाही. म्हणून भगवंतानं तुम्हा आपल्याला पाठवलं तर भगवंताचं भजन करण्यासाठी किती किती भजन गायलं पाहिजे माहिती आहे का? रात्रंदिवस, रात्रंदिवस. तेही शक्य होत नसेल ना, जर तुम्ही अंतकरणापासून जर एक क्षणभर जर भजन गायलं, पण ते अंतकरणापासून असलं पाहिजे. देवाची येद्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येल्या. हो, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हो, क्षणभर का असेना पण ते अंतकरणापासून असलं पाहिजे. हो, जसं राधा देवावर प्रेम करत.
दीवानी मैं दीवानी हुई, दीवानी मैं दीवानी हुई.
चांदनी जरूर है चंदा की जैसे, मेरे मुरली वाले तेरी जरूरत है वैसे. मेरी जिंदगानी तुझसे, मेरी जिंदगानी तुझसे सुहानी हुई.
दीवानी मैं तेरी दीवानी हुई, दीवानी मैं तेरी दीवानी हुई.
व्हायचं भगवंताच्या नामचिंतनात. आता तुम्ही तसं करायचंय. महिला माता तुम्ही काय नाही बोलायचं, पुरुष मंडळींनी माझ्या मागं म्हणायचंय, भजन गायचंय. माझ्या मागं म्हणा बरं का. तरुण भावांना सांगतो, काका बाबांना सांगायलो, माझ्या मागं भजन गायचं. महिला माता तुम्ही काहीच बोलायचं नाही, सगळ्यांनी माझ्या मागं म्हणा पुरुष मंडळी. हे जनमन मोलना तू राधे राधे बोलना, मन भाषा समजली का तुमले? मी तुमले भजन म्हणान सांग, आपलीच भाषा मग सांग राहिलो मी, काय बोल दुसरी भाषा मग सांग राहिलो तुमले समजे नाही राहिना असं काय नाही ना. हा, सगळ्यांनी म्हणायचं माझ्या माग.
जनमन मोलना तू राधे राधे बोलना.
बरं आहे बा. आता महिला माता तुम्ही म्हणा.
राधे राधे बोलना.
वा वा.
जनमन मोलिना तू राधे राधे बोलना.
आवाज कितला गोड आहे नाही का? मनामा बी भारी आवाज आहे, रडामा बी भारी आवाज आहे. वा वा. मेन मुद्दावर ना बाबा, जितलान करता दोन तास बसेल होतो ते उन हो माय. पण विषय असा आहे, जर माहेरले जाणं आहे ना, तुमनं जाणं मुद्दाले माहेरच शे, पण मध म्हणा गावेसले भेट ते देणी पडीन का नाही. रडामा बी ताकद आहे, मनामा बी ताकद आहे, मन मायना आवाजमा. आपलं मनामा बी ठिकाणा नाही, रडामा बी ठिकाणा नाही. आपलं माय मरेलवर सुद्धा आपले दोन जण हात धरले तर यालतात आणि गरमाला जर, कारण आपला रडामा ठिकाणा नाही. आपलं माय मरेलवर बी का सुधवर रडणार आज का? हो हो हो, रडू नको पण भुकू बी नको, नाही ते I my दुसरा माय मरेलवर सुद्धा पटा घाल रडावस. आवाजाची ताकद आहे. ऐका अजून एकदा आवाज ऐका माझ्या मायांचा. ऐका का आवाज? बसलेल्या बाया कमीत कमी अडीच तीन हजार बाया असतील, नाही म्हणत तरी बी कमीत कमी दरात तरी सुद्धा. मी आता तुमले असं सांगत बहिणी सून, तुम्ही पंधरा ए काडी बट रे बायान कुंदा आहे वादा टाकू विषय, त्यास ना बी दोष नाही याव, त्यासले खावाले चांगलं भेटत नाहीत, काय डोकसा चालते त्यासने. रोज संध्याकाळ मनमाय खिचडी खावाडा त्यासले, तीच बाशी खिचडी डबामा सकाळमा शाळामा शाळामा जाईने बी खिचडीच राहत.
कितलं डोकं चालेल त्यास ना. तुम्ही आई ना बंद कर द्या बहिणी म्हण. संध्याकाळ कुशाल माणूस दिख ना का नवरा नाही आज का नाही बडा मजा ना जीव करा ना म्हणा. हात पाय बी गयल गयलच्या खिचडी टाक देऊ का? हाय खिचडीने इथला सत्यानाश करणार लावा या पोरेच ना डोकसा चालतच नाही आते. खिचडी खावाडो नका असं दुमत नाही खिचडी खावाडत जावा बहिणी जाऊन पण द्यायले भाजी भाकर बी खावाडत जा. त्यातले गंदी सवय पडी चालणे. सकाळी मावटनात का गोदडा माईनच सांगता त्या माव माल पाव पाव खाय खाय ना आत पाव घ्यात त्या म्हणेन त्याच ना डोकसा चालतच नाही. हां त्याला चांगलं कावाडा जावा बहिणी जाऊन. पहिला म्हातारा असली त्यासने माया गोईना काला रातले उडीद निदाय बिंजे सकाळी मग काय आहेत कच्ची उडीद निदाय असा दांडगाला म्हातारा राहत ना पाच पाच सात सात क्विंटलना दगडे असा उचलून डोकान बाहेर फेक देत. एक भाऊनी हातले पाटा बांधेल होता. म्हणतो काय रे भाऊ हातले पाटा कसा नाही मला बकरीन गोमाल दिना म्हणे. अय रे गंदा बकरीन गोमाल दिना पाटा बांधले ना हातले खावायला चांगलं भेटत नाहीत काय. नाही ते पहिला म्हातारा असा एकच गो मामा बैले बसा यायला चांगला खावाडा जा बरं बहिणी. तुम्ही बसलेल्या बाया अडीच हजार बाया आहेत. तुमचा आवाज किती यायला पाहिजे होता? तुम्ही पंधराच बाया जर लगीन गाणं म्हणतीस ना बहिणी, म्हणून पंधराच बाया अख्खा गाव झोपू देत नाही. बरं त्या गाणं काय मीराबाईना लिखेल नाही, काय जनाबाईना लिखेल नाही, त्या गाणं बी तसाच राहतं सुमना. तुम्ही लगीन मग असं म्हणतास का, मीरा हो गई मगन वो तो गल ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन वो तो गली गली हरी गुण गाने लगी, ऐसी लागी लगन. असं म्हणतास का तुम्ही? असं गाणं राहतं? ऐ कोणी डाकी अंगण माका शेलगाई देतून खाटले तर ती चेटाडी दे काय कोणी टाकी अंगण मा खाट. अरे भगवंताचं नामचिंतन वजनात झालं पाहिजे नाही का? त्या गाणं म्हणू नका असं मी म्हणणार नाही, त्या गाणं बी म्हणा, पण आडे देवनं भजन म्हणाले कंटाळा नाही करू, या बी जोरात व्हायला पाहिजे भजने, बरोबर आहे का नाही? हो नको त्या गाणं म्हणतेस बहिणी म्हण तुम्ही, त्या गाणास माझी ढंग नाही तथ्य नाही, अख्खा लवाड राहतं त्या गाणं, खरं राहतं का त्या गाणं? माझ्या मीराबाईनं सुद्धा गायन केलं. गायन काय केलं? पायात घुंगरू बांधून नाचली ना, घुंगरू बांधून नाचली महाराज, गरिबाची नव्हती राजकन्या होती. ए
चांदी की दीवार न तोड़ी, मीरा ने घर छोड़ दिया. एक धनवान की बेटी ने निर्धन से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया.
नाचे गाए मीरा बाई लेकर घर में एक तारा, पाँव में घुंघरू गले में माला, बेश जोगनिया का डाला. राजा कुल की आन बान को मीरा जी ने छोड़ दिया. एक धनवान की बेटी ने गिरधर से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया.
धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया. एक धनवान की बेटी ने प्रभु से नाता जोड़ लिया.